कालीचरण महाराजांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि अहिल्याबाई होळकर यांचा अपमान करणाऱ्यांचा शिरच्छेद करा असे विधान करून एकच खळबळ उडवून दिली. यावेळी बोलताना त्यांनी छावा हा चित्रपट टॅक्स फ्री झाला पाहिजे आणि जरी नाही झाला तरी हिंदूंनी तो आवर्जून पाहिलाच पाहिजे असा धर्मगुरूंचा आदेश समजावा असाही महाराजांनी सांगितले. ते कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी महापुरुषांवर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून मोठ्या प्रमाणात टीका होत आहेत. राहुल गांधी यांच्यासारख्या मूर्ख माणसाला आपण काय बोलणार, असा सवाल कालीचरण महाराजांनी केलाय. महामूर्ख लोकांकडून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यासह महापुरुषांबद्दल अपमानजनक वक्तव्ये येत आहेत. अशा लोकांची मुंडकी कापून तुळजाभवानीच्या गळ्यात मुंडमाला अर्पण केली पाहिजे, असं वक्तव्य कालीचरण महाराज यांनी कोल्हापुरात केलंय. शिवाजी पेठेकडून आयोजित शिवजयंतीच्या मिरवणुकीसाठी कालीचरण महाराज कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
टॅक्स फ्री होवो का ना होवो, झाला तर फार चांगलं, त्याला शासनानं टॅक्स फ्री करून टाकलं पाहिजे. परंतु सगळ्या हिंदूंनी सहपरिवार तो सिनेमा पाहायला जा असं मी सग तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमधून आवाहन करतो सगळ्या हिंदूंना. म्हणजे मुळात हिंदूंवर काय अत्याचार झालेले आहे हे सगळ्यांना समजून येईल. आपल्या राष्ट्राचं, आपल्या मंदिरांचं, हिंदू लोकांचं, आपल्या आई बहिणींचं किती भयानक नुकसान मुघलांनी, मुसलमानांनी केलेलं आहे हे सगळ्यांना समजलं पाहिजे. याच्यासाठी छावासारखे सिनेमे जितके येतील ते सगळ्यांनी पहा असं मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमधून आवाहन करतो. धर्मगुरू असल्यामुळे धर्मादेश पूर्वक आवाहन करतो की हा सिनेमा हिरिरीनं पहा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी उद्यत व्हा, प्रवृत्त व्हा, प्रयत्नशील व्हा. महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येतात आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल. अशा लोकांचे मुंडके कापून तुळजा भवानीच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची. जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेले आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींच्या, अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा अपमान हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये. असहिष्णुता आपण आपल्या जोपासली पाहिजे. आपण सहनशील होता कामा नये. आपली ही फालतूची सहनशीलताच हिंदूंना खड्ड्यात टाकण्यात कारणीभूत झालेली आहे. आपल्या श्रद्धास्थानांचा अपमान बिलकुल सहन करू नका, सहिष्णू होऊ नका, असहनशील व्हा. कोणाच्या सर्टिफिकेटची आम्हाला काही गरज नाही आहे की तुम्ही सहिष्णू आहात आणि सहनशील आहात, काही गरज नाही आम्हाला दुसऱ्या लोकांनी सर्टिफिकेट देण्याची. हिंदू धर्माच्या बाबतीत, आपल्या श्रद्धास्थानांच्या बाबतीत, आपल्या महापुरुषांच्या बाबतीत, महान स्त्रियांच्या बाबतीत नेहमी असहनशीलच राहिला पाहिजे. त्यांचे अपमान आपण बिलकुल सहन करून घेऊ नये. सगळ्यांना जे हिंदुत्वाचा अपमान करतील, आमच्या महापुरुषांचा अपमान करतील, आमच्या महान स्त्रियांचा अपमान करतील, आमच्या श्रद्धास्थानांचा अपमान करतील, त्यांचे मुडके कापून कालिका परमेश्वरीच्या गळ्यात मुंडा मुंडमाला घातली पाहिजे हिंदूंनी. हिंदू पराक्रमी व्हा. हिंसयती दुष्ट दुर्गुणानाम सह हिंदू. राष्ट्राचे जे शत्रू आहेत, हिंदुत्वाचे जे शत्रू आहेत, निसंशय त्यांचे मुडके कापून आपण काली मातेच्या गळ्यात घातले पाहिजे.